श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर. आजचे बोधवचन: देह सोडावा प्रारब्धावर, मन गुंतवावे रामावर. श्रीराम. माणसाचे जीवन हे सारासार विचाराने, सत्संगाने आणि सद्गुरू कृपेने आत्मसाक्षात्कार करून घेण्यासाठी आहे. विश्व दृश्य आणि अदृश्याचे मिश्रण आहे. त्यातील स्थूल दृश्य असार आहे, ते नाश पावणारे आहे, ते मिथ्या आहे. त्या दृश्याच्या अंतर्बाह्य भगवंत चैतन्य रूपाने आहे. ते चैतन्य सार आहे, अविनाश आहे, अदृश्य आहे आणि सत्य आहे. विश्वातील सत्याचा शोध घेण्यात मानवी जीवनाची धन्यता आहे, इति कर्तव्यता आहे. मानवी देह ही विश्वाची प्रतिकृती आहे. स्थूल आणि सूक्ष्माचे ते मिश्रण आहे. मानवी मन हे स्थूल देहाला चिकटले आहे, म्हणून ते देहाच्या सुखदुःखाचा अनुभव घेते आणि मनाच्या पलीकडे असलेल्या आत्म्याला म्हणजे जीवाला देहाचे सुखदुःख भोगायला लावते. देहाशी असलेला मनाचा संबंध तोडून मन आत्मसन्मुख झाले तर देहाचे सुखदुःख जीवाला जाणवणार नाही. देहाच्या सुखदुःखाचा संबंध जीवाशी नाही, केवळ मनामुळे मी देहच आहे या मनाच्या देहबुद्धीमुळे हे देहाचे सुखदुःखांचे ओझे बळजबरीने जीवाच्या माथी पडते. म्हणून देहाशी असलेला मनाचा संबंध तोडला पाहिजे. देह आणि मनाची मैत्री तुटली पाहिजे. त्यासाठी दोन उपाय आहेत, एक देहावर आणि दुसरा मनावर. सारासार विचाराने हे उपाय सापडतात.
कर्माच्या सिद्धांताप्रमाणे प्रारब्ध भोगण्यासाठी म्हणजे पूर्वजन्मींचे कर्मफळ भोगून संपवण्यासाठी माणसाचा जन्म आहे. प्रारब्धाची रेखा परमेश्वरही पुसू शकत नाही. प्रभू रामचंद्रही त्यांचा वनवास टाळू शकले नाहीत. भगवंताचा सिद्धांत भगवंतच कसा मोडणार? प्रारब्ध भोगूनच संपवावे लागते. तो कर्जाचा एक हप्ता आहे असे समजून ते निमूटपणे भोगावे लागते. पण प्रारब्ध भोगताना पुरुषार्थही साधता आला पाहिजे. त्यात धन्यता आहे. त्यासाठी प्रयत्नाची कास धरावी लागते. त्याला क्रियमाण कर्म म्हणतात. प्रारब्धाचा संबंध मनाशी आहे. पण प्रारब्ध कोणते आणि पुरुषार्थ कोणता याची जाण हवी. तर्काच्या पलीकडली अकस्मात घडणारी घटना म्हणजे प्रारब्ध. प्रारब्धाचा कार्यकारण भाव सांगता येत नाही. सुनामी लाटाने जपान हा संपूर्ण देश उद्ध्वस्त झाला. तसेच युद्धात असंख्य निरपराध लोक मारले जातात. वैयक्तिक जीवनातही अशा अनेक घटना घडतात. त्रिविध ताप जीवाला हैराण करतात. पण असे अनंत क्लेश आहेत, त्यांचा संबंध देहाशी आहे. ते हाल भोगायला देह समर्थ आहे. कधी कधी प्रारब्धानुसार सुखाचेही अनेक अकल्पित प्रसंग येतात. अनुकूल कौटुंबिक स्थिती, चांगली सांपत्तिक स्थिती, कल्पनातीत यश, मान, कीर्ती इत्यादी या सुखांचा संबंधही देहाशी आहे. ते प्रारब्ध समजावे. सुखदुःखात मनाचा तोल ढळू देऊ नये. दुःखाने होरपळून जाऊ नये अथवा सुखाने हुरळून जाऊ नये. होरपळणे किंवा हुरळणे हा मनाचा धर्म आहे. म्हणून मनाचा व देहाचा संबंध तोडावा. त्यासाठी मनाला नामस्मरणाचा छंद लावावा. एका आळशी माणसाला हवं ते काम करणारा राक्षस प्रसन्न झाला. त्याची अट एकच, त्याला सतत काम द्यायचे, अन्यथा तो त्या माणसाला खाणार होता.
माणसाला मोठा आनंद झाला. राक्षस पटापट काम करीत असे. काही कामच करण्याचे उरले नाही. तो माणूस घाबरला. त्याच्या घरासमोर एक ताडाचे उंच झाड होते. त्या झाडावर दिवस रात्र चढायचे व उतरायचे हे काम त्याने त्या राक्षसाला दिले आणि राक्षसाच्या भीतीतून तो मुक्त झाला. त्याप्रमाणे देह सोडावा प्रारब्धावर, मन गुंतवावे रामावर, अशा रीतीने प्रारब्धाच्या सुखदुःखातून जीवाला मुक्त करावे आणि परमानंदात निर्धास्त राहावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.